हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर ज्योती गणेश पवार, आयुर्मंत्रा क्लिनिक पुणे येथून तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्याच चॅनलवर डॉक्टर ज्योती पवार आयुर्मंत्रा. डाएटचे निर्णय व्हिडिओज मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करत असते आणि प्रत्येक वेळेला एक कमेंट तर नक्कीच असते की आम्ही वेट लॉस करत आहोत, बेली फॅट आम्हाला कमी करायचं आहे, तर कुठल्या स्पेसिफिक कंपनीचं प्रोटीन शेक किंवा प्रोटीन सप्लिमेंट घेऊ का? तर माझं स्पष्ट मत असं, प्रोटीन पावडर तुम्ही घेऊ नका, त्यापेक्षा आहारातूनच प्रोटीन कसे मिळतील यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करा. परंतु आज मी असा एक पारंपरिक पदार्थ जो हाय प्रोटीन आहे आणि तो देखील तुम्हाला घरी बनवता येईल असा मी तुम्हाला सांगणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ते आहे सातूचं पीठ. भारतामध्ये पिढ्यानपिढ्या सातूचं पीठ घरी बनवलं जातं. याचं कारण म्हणजे उष्णतेचे विकार त्यामुळे कमी होतात आणि त्याचबरोबर सातू पीठ वेट लॉस करण्याबरोबरच आपल्या शरीरासाठी अतिशय फायदेशीर आहे. तर हे पीठ कसं बनवायचं, त्याचे संपूर्ण विधी कसं वापरायचं, किती प्रमाणात घ्यायचं हे सविस्तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आणि पूर्ण चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी रिक्वेस्ट, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की तो सर्वात आधी तुमच्यापर्यंत येईल. सातू पीठ म्हणजे काय, तर निरनिराळे धान्य जसं की गहू आहे, बार्ली आहे, हरभरा डाळ किंवा डाळवं आहे, तर ते आधी भाजलं जातं, त्यानंतर ते बारीक केलं जातं आणि मग त्याचं सरबत स्वरूपात किंवा प्रोटीन शेक आपण घरच्या घरी देखील त्याचा बनवू शकतो. तर हे सातूचं पीठ करण्याची पद्धती वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळी आहे, परंतु आज आपण वेट लॉससाठी खास सातू पीठ कसं बनवायचं हे पाहणार आहोत. तर त्याआधी सातूच्या पिठाचे गुणधर्म आपण जाणून घेऊया. तर हे सातूचं पीठ खरं तर आयुर्वेदामध्ये कुठलंही भर्जित धान्य म्हणजे जे धान्य भाजून केलं जातं त्याचे गुणधर्म अनेक पटीने वाढतात. एक तर ते पचायला हलकं होतं, त्यामुळे पचनाचे विकार दूर होतात. त्याचबरोबर ह्या विशेष करून सातू पिठामुळे पित्त आणि कफाचे विकार कमी होतात. पौष्टिक असं हे सातू पीठ, याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं, पोटॅशियम, मॅग्नेशियम असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रोटीन्स आणि फायबर्स देखील खूप जास्त प्रमाणात. आयुर्वेदामध्ये ग्रीष्म ऋतुचर्या सांगितलेली आहे. ग्रीष्म ऋतुचर्या, ग्रीष्म ऋतू म्हणजेच उन्हाळ्याचा ऋतू, तर यामध्ये वातावरणामध्ये प्रचंड उष्णता असते, ऊन वाढलेलं असतं, त्यामुळे आपल्या शरीरातील देखील उष्णता वाढते आणि निरनिराळे विकार होतात. लघवीच्या निरनिराळ्या समस्या, पित्ताच्या निरनिराळ्या समस्या, त्याचबरोबर ऊन बऱ्याच जणांना बाधतं, त्यामुळे देखील डिहायड्रेशन व्हायला होतं, शरीराची पूर्ण एनर्जी ड्रेन होते, ऊर्जा कमी झाली आहे असं वाटतं, आळस येतो, थकवा येतो, असे अनेक समस्या ह्या उन्हाळ्यामुळे आपल्याला जाणवत असतात. तर सातू पीठ हे त्यांच्यासाठी उत्तम पर्याय आहे. सातूचं सरबत घेतला घेतला इन्स्टंट तुम्हाला एनर्जी मिळते, उष्णता त्यामुळे बाधत नाही आणि पित्ताचे विकार देखील कमी होतात.
त्याचबरोबर यामध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियमचं प्रमाण देखील भरपूर असल्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होण्यासाठी देखील हे सातूचं पीठ मदत करतं. त्याचबरोबर डायबिटीसच्या रुग्णांसाठी आणि डायबिटीसच्या रुग्णांसाठी तर कुठलं सातू पीठ महत्त्वाचं आहे तर बार्ली म्हणजे बार्ली धान्य जे भाजून आपण दळून आणतो तर त्यापासून केलेलं सातू पीठ हे विशेष कार्य करतं. पुढचा महत्त्वाचा फायदा म्हणजे त्वचेसाठी, त्यामध्ये लोह, मॅग्नेशियम, अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे त्वचेचा पोत सुधारण्यासाठी देखील सातू पीठ काम करतं. तुमच्या चेहऱ्यावर एक छान ग्लो येतो. पुढचा फायदा म्हणजे पचनक्रिया सुधारण्यासाठी, यात फायबरचं प्रमाण खूप जास्त असतं आणि भाजल्यामुळे ते खूप जास्त हलकं होतं, त्यामुळे पचनक्रिया संदर्भात जे काही तुम्हाला विकार असतील म्हणजे कॉन्स्टिपेशन आहे, मूळव्याध आहे किंवा अपचन आहे, ह्या सगळ्या तक्रारी दूर होऊन तुमचं पचन सुरळीत होण्यासाठी ते मदत करतं. तर आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वजन कमी करण्यासाठी हे सातूपीठ कसं कार्य करतं. एक तर सगळ्यात पहिलं म्हणजे कॅलरीज त्यात खूप कमी प्रमाणात असतात, प्रोटीन्स आणि फायबर्स खूप जास्त प्रमाणात असतात. जेव्हा सातूपीठ सरबत आपण घेतो त्यानंतर बराच काळ पोट भरलेलं राहतं, त्याचबरोबर लगेच काहीही खावं असं वाटत नाही, क्रेविंग्स जे आहेत वेगवेगळे खाण्याचे ते कमी होतात. इनफॅक्ट सारखं सारखं भूक लागणे, सारखं सारखं काहीतरी खावंसं वाटणे, सारखं सारखी तहान लागणे यामुळे देखील वजन वाढत असतं आणि सातू पिठामुळे आपल्याला एक तृप्तीची भावना होते, त्यामुळे सारखी सारखी भूक लागत नाही, सारखी सारखी तहान लागत नाही. इनफॅक्ट उन्हाळ्यामध्ये बऱ्याच जणांना सारखा घसा कोरडा पडतो, सारखं पाणी प्यावंसं वाटतं आणि अतिरिक्त पाणी पिल्यामुळे देखील पचनाचे विकार होतात, तर त्यांच्यासाठी देखील सातू पीठ बेस्ट आहे. त्याचबरोबर सातू पीठ नियमित घेतलं तर एक्स्ट्राचं फॅट जे आहे ते तुमच्या शरीरावर साठू देत नाही आणि जे ऑलरेडी साठलेलं आहे ते कमी करण्यासाठी देखील हा उत्तम पर्याय आहे. तर अशा प्रकारे ह्या सातू पिठाचे अनेक फायदे आहेत. बनवायचं कसं ते आपण पाहूयात. तर मी जे सातू पीठ बनवलं आहे तर त्यासाठी दोन वाट्या गहू, दोन वाट्या बार्ली, बार्ली म्हणजे जव किंवा यव म्हटलं जातं आयुर्वेदामध्ये, तर ते अतिशय लघु आहे, पचनासाठी खूप चांगलं आहे आणि मेन म्हणजे वेट लॉससाठी खूप चांगलं आहे. त्यामुळे आपण इथे गहू त्याच्यासोबत बार्ली घेतलेली आहे. वाट्या गहू तर दोन वाट्या बार्ली आणि एक वाटी जे भाजलेले चणे आहेत ते घेतले आहेत. ते ऑलरेडी भाजलेले आहेत त्यामुळे त्याला वेगळे भाजण्याची गरज नाही. तर गहू आणि बार्ली समप्रमाणात घेऊन ती स्वच्छ पाण्याखाली धुतलेली आहे दोन ते तीन वेळा. त्यानंतर ते भिजत घातलेली आहे, दहा ते पंधरा मिनिटं साधारण ते भिजत घातलेलं आहे. तर ती पाण्यातून काढायची आणि फॅन खाली ते सुकवत ठेवायची. एक पंधरा मिनिटातच छान ती सुकते. आता उन्हाळा आहे त्यामुळे लवकर त्यातलं पाणी ॲब्सॉर्ब होतं. आणि नंतर मंद आचेवर ते खरपूस होईपर्यंत भाजायचं आहे, जाळायचं बिलकुल नाहीये. छान त्याचा भाजल्याचा सुवास येतो आणि त्यानंतरच गॅस बंद करायचा आहे. आता मी दोन वाट्यांचं प्रमाण घेतलेलं आहे त्यामुळे दोन पोर्शन करून कढईमध्ये ते वेगवेगळं छान मंद आचेवर भाजलेलं आहे. साधारण वीस पंचवीस मिनिटं हे पूर्ण भाजण्याच्या प्रोसेसला लागतं. त्यामध्ये दोन चमचे सुंठ पावडर, चार चमचे जिरे पावडर आणि दोन चमचे विलायची पावडर हे सगळं देखील भाजलेलं आहे. विलायची अख्खी भाजली तरी चालेल. तर हे सगळं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल.
तर हे सगळं छान भाजल्यानंतर ते थंड होऊ द्यायचं. जे भाजलेले चणे आहेत त्याचं आपल्याला जी स्किन आहे किंवा टरफल आहे ते काढायचं आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. हे तुम्ही बाहेर दळून आणू शकता गिरणीवरून किंवा घरी देखील तुम्ही मिक्सरमध्ये दळू शकता. बिलकुल जाडसर असं चालणार नाही, एकदम बारीक होईल असं आपल्याला ते करून.
आणि गहू आणि बार्लीचं जे पीठ आहे ते एकत्र करून मी एका वेगळ्या जारमध्ये भरून ठेवलं आहे एअरटाईट कंटेनरमध्ये, आणि चण्याचं जे पीठ आहे ते वेगळ्या जारमध्ये भरून ठेवलं आहे. तुम्ही सगळं एकत्र करून ठेवलं तरी चालेल. मी विशेष करून तुम्हाला दाखवण्यासाठी, आणि याची टेस्ट जर सगळे एकत्र केलं तर खूप छान लागते, परंतु जेव्हा तुम्हाला ताकात जर सत्तू घालून घ्यायचं असेल तर त्यासाठी चना सत्तू बेस्ट आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही सगळ्यांना सगळं मिक्स करून घ्यायचं असेल तेव्हा तुम्ही हे दोन्ही देखील करू शकता. तर आता बघूयात आपण ह्याचं सरबत कसं करायचं. इथे मी एक छोटा बाउल घेतलेला आहे. तर यात साधारण हे जे आहे हे बार्ली आणि गव्हाचं जे सत्तू आहे, सातूचं पीठ आहे ते दीड चमचा घेते आणि चण्याचा सत्तू जो आहे त्याचा अर्धा चमचा, म्हणजे सगळं मिळून साधारण दोन चमचे हे पीठ आहे. तर त्यामध्ये आपल्याला आधी थोडं थोडं पाणी घालून त्याची पेस्ट तयार करायची आहे, कारण हे खूप बारीक पीठ आहे, त्यामुळे एकदम ग्लासभर पाण्यामध्ये ते चांगलं मिक्स होणार नाही, त्याच्या गुठळ्या होतील. त्यामुळे असं आपल्याला थोडं थोडं करून छान त्याला असं मिक्स करावं लागतं, म्हणजे छान पेस्ट होते तयार. लागेल तसं पाणी घालायचं. एकदा फक्त करायचे सगळे कष्ट आहेत, त्यानंतर महिनाभराचं तुम्हाला छान ते स्टोअर करता येतं सातू पीठ. घरातील सगळ्यांसाठी ते बेस्ट, बाल वृद्धांपर्यंत सगळ्यांना हे पौष्टिक सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे बघा हे छान असं त्याचं पेस्ट तयार झालेली आहे. त्यानंतर मी ह्या ग्लासभर पाण्यामध्ये ते मिक्स करते. आता या पिठामध्ये जर तुम्ही जिरेपूड, सुंठ पावडर आणि विलायची टाकून ठेवलेली असेल तर वरून घ्यायची गरज नाही. देखील मी इथे चिमूटभर जिरेपूड ॲड करते, छान टेस्ट येते त्याने. सैंधव मीठ देखील थोडंसं तुम्ही टाकू शकता, पुदिन्याचे पानं देखील तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्यात घालू शकता. तर हे असं हेल्दी सुपर ड्रिंक तुम्हाला सकाळी नाश्त्याच्या वेळेला घेता येईल. असं आता उन्हाळ्यामध्ये विशेष करून खूप भूक लागत नाही आणि सतत पाणी प्यावंसं वाटतं किंवा लिक्विड काहीतरी घ्यावंसं वाटतं, तर त्यासाठी सत्तू पिठाचं सरबत हे बेस्ट पर्याय आहे. जेवण थोडं कमी करून त्यानंतर देखील घेऊ शकता. रात्रीच्या वेळी घेऊ नका, कारण ते पचायला जड असतं. फक्त उन्हाळ्यातच घ्या, पावसाळ्यामध्ये शक्यतो अवॉइड करा. त्यामुळे हा एक दीड महिना आहे तुमच्याकडे, तुम्ही दररोज या सातू पिठाचं सरबत घ्या, नक्कीच तुमची पोटावरची चरबी आणि वजन कमी होईल. जर तुम्हाला लहान मुलांना हे द्यायचं असेल तर गुळाचं पाणी तयार करायचं आणि मग त्यात सातूपीठ मिक्स करायचं आणि त्यात टेस्टसाठी तुम्ही तूप घालू शकता, जायफळ पूड टाकू टाकू शकता. त्यामुळे मुलांच्या ग्रोथ, ओव्हरऑल ग्रोथसाठी देखील हे सातूपीठ खूप बेस्ट आहे. त्याचबरोबर तुम्ही ताकात फक्त चना सत्तू घालून देखील घेऊ शकता. हा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.